Maharashtra police news Raigad, मी प्रतिनिधी संजय गायकवाड. आज आपण ओमकार म्हात्रे यांच्या घरी आलेलो आहोत मळेघरला. ओमकारची जी काही परिस्थिती झालेली आहे त्याबद्दल विचारण्यासाठी ओमकारचे भाऊ आणि चुलते आहेत. ओमकारचे भाऊ, काय ओमकारची परिस्थिती आहे?
सध्या अजून ते व्हेंटिलेटरवर आहे.
हां.
शुद्ध नाही अजून आली त्याला.
बरं, ही घटना कशी झाली?
ही त्या सुभाष टेंबेला फक्त दवाखान्यात घेऊन गेले म्हणून.
बरं, सुभाष टेंबे हा कोण होता?
हा पत्रकार.
या पत्रकाराला हा कुठं कुठं भेटला त्यांना?
रस्त्यात येताना कुठेतरी भेटला त्यांना, पडलेला होता.
पडलेला होता का? पडल्या मग त्याला हॉस्पिटलमध्ये तुम्ही आणलं आणि हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर मग ही जे काय त्याच्यावर ओमकारवर जर चाकूचा जो वार झाला आहे, मारा झाला आहे, ते कसं काय झालं?
हां. तो कल्पेश बोरेकर यांच्या पाठी आहे, त्या सुभाष टेंबेच्या पाठी आले, तू याला दवाखान्यात का आणलं?
हां हां.
ओमकार म्हणजे माझ्या भावाला विचारायला लागले, त्याला दवाखान्यात का आणलं? त्यावरून त्यांची भांडणं झाली, ते शिवीगाळ वगैरे झाली. ते ते नर्स होत्या, पोलीस होते, पोलीस अमोल म्हात्रे.
तिथं कोण कोण होते? पोलीस अमोल म्हात्रे तिथं होते.
हां हां.
बरं, तिथं CCTV कॅमेरे वगैरे?
होते, सर्व होते.
मग CCTV कॅमेऱ्याचं फुटेज तुम्हाला सापडलं का?
अजून अजून मिळाले नाही.
मग आता ओमकारची परिस्थिती काय?
डिलीट झाला सांगतात.
अजून शुद्ध नाही आले.
अजून शुद्ध नाही आले. बरं, मग ह्याच्यासाठी पोलिसांनी काय उपाय हे केलेले, चौकशी वगैरे काय? आरोपी
आरोपी पकडले बोलतात, पकडले बोलतात.
पकडला गेलाय का? आणि आत्ताची जो ओमकारची परिस्थिती हॉस्पिटलमध्ये त्याच्याबद्दल काय?
क्रिटिकल.
क्रिटिकल.
क्रिटिकल एकदम आहे. ओमकार म्हात्रेला जीवाठार मारण्याचा प्रयत्न असं सूत्राकडून समजलं जात आहे. त्यांचेच भाऊ आपल्यासमोर आहेत. काय परिस्थिती त्याची अजून?
अजून शुद्ध वगैरे नाही, क्रिटिकल सांगतात डॉक्टर.
ह्या मारेकऱ्याला शिक्षा व्हायला पाहिजे का?
हो, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे? आपल्यासमोर त्यांचे काका आहेत. काका, काय सांगाल तुम्ही?
अशा गुन्ह्याला शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. क्षुल्लक कारणावरून चाकूचा हल्ला होणं ही खूप वाईट गोष्ट आहे.
त्याच्या डोक्याला दगडाचा मार पण लागलेला आहे असं
हो,
त्याच्या मित्रांनी
समजलं जातं आहे.
डोक्याच्या दगडा पण छातीवर बसून पण दगड टाकलेला आहे.
छातीवर बसून दगड मारलेला आहे.
हां, पोटावर.
मित्रांनी
म्हणजे ही जीवेठार मारण्याचा प्रयत्न चालू होता ओमकारला.
हो.
मित्रांनी बोरेकरच्या मित्रांनी
छोट्याशा एका छोट्याशा एका गोष्टीसाठी शिल्लक एका पत्रकाराला पडलेला, रस्त्यावर पडलेला त्यांनी उचलून हॉस्पिटल आणला.
मित्रांनी बोरेकरच्या मित्रांनी
कशासाठी? औषध उपचारासाठी. आणि त्याच्या पाठीमागं ह्या बोरेकर नावाचा व्यक्ती, त्याचे मित्र येऊन चाकूने धारदार हल्ला करतायत आणि चौघे पाच जण, आणि तेही
आणि त्याचे मित्र चौघं पाच जण होते तिथे.
स्टाफच्या समोर.
सरकारी रुग्णालय पेण यांच्या समोर, स्टाफच्या समोर, अमोल म्हात्रे पोलीस तिथे असताना हा गुन्हा घडतोय आणि मारेकरी त्याला मारतायत. म्हणजे पोलिसांची काय भूमिका आता?
काहीच आहे, समजतच नाही, ॲक्शनच नाही घेत.
तुम्हाला कोणी कळवलं हे रात्री घडलेला गुन्हा तो?
पोलीस.
तिथे पोलीस आहे.
त्याच पोलिसांनी घडवलंय.
हां,
बरं, तिथल्या सिस्टर नर्स काय जे होता हा गुन्हा घडला त्यावेळी ते त्या लोक होते का तिथं?
होते. नर्स स्वतः बोलत की आईच मारले त्यांना, पकडा पकडा, पोलिसांना सांगत ते.
त्यांची जबानी काय पोलिसांनी घेतलेली तुमच्याकडे काय असं आहे का? तुम्ही ज्यावेळी तिथं गेलात हॉस्पिटलमध्ये त्यावेळी काय असं तुम्हाला चित्र दिसलं की ओमकार कशा पद्धतीने होता?
नाही, बोंबलत होता त्याचे रस्त्याला पडून होता.
पडून होता.
हे फाडून होता, त्याचे चाकू वगैरे लागलेलं होतं. एक साधा फळ विक्रेता मुलगा, एक गरीब घराण्यातला, आज त्याचं घर हे आहे, वडील नाही, आई आहेत, एक भाऊ चुलत भावांच्या जीवावर किंवा स्वतःच्या हिमतीवर कमवून खाणारा मुलगा आणि एखाद्या शिल्लक कारणास्तव ही एवढी मोठी घटना होत आहे. एखाद्या गरीब मुलाला मारला जात आहे आणि आरोपी फरार होते आणि आरोपी नंतर पकडला जातोय. अजून त्या आरोपीला CCTV footage सुद्धा आज आपल्याला त्यांचा मिळाला का CCTV footage?
CCTV footage पण नाही.
त्याबद्दल तुम्ही काय चौकशी विचारणा केलीत का पोलीस स्टेशनला?
डिलीट.
विचारले ते बोलले डिलीट झाले, भेटतच नाही.
कशी डिलीट होईल CCTV footage? म्हणजे फुटेज डिलीट कुठपर्यंत झाली? मग जेवढा मारला होता तेवढी डिलीट झाली की संपूर्ण डिलीट?
12च्या नंतर पूर्ण डिलीट आणि डायरेक्ट 6ला चालू होते.
12च्या नंतर पूर्ण डिलीट झाली आणि 6ला CCTV परत चालू होते.
हां, सकाळी.
म्हणजे याचा अर्थ कुठंतरी हे हलगर्जीपणा दिसतोय. एक म्हणजे जाणीवपूर्वक मारण्याचा प्रयत्न ओमकारला केलेला आहे. काका, काय सांगाल तुम्ही?
हा जाणीवपूर्वक केलेला हा कृत्य आहे. कारण असा CCTV ज्यावेळी गुन्हा घडतो त्याच वेळी नेमका कसा CCTV footage बंद पडतो?
तुम्ही पोलिसांना विचारणा केलीत का?
विचारलं.
पोलिसांना विचारणा मुलांनी केली, ओंकारच्या भावाने केली, पण ते बोलतात की हा टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यामुळं ते डिले.
टेक्निकल इश्यू.
बरं, ज्या पत्रकाराला तुम्ही त्यांनी ओमकारने गाडीवर आणला त्या पत्रकारांनी काय त्याच्याबद्दल काय हे केलं का?
मी ओमकारला ओळखत नाही.
ओळखत नाही बोलतो.
हा?
ओळखत नाही.
म्हणजे एका पत्रकाराला वाचवण्यासाठी रात्रीच्या 12 12:30 वाजता हॉस्पिटलमध्ये घेऊन येऊन आणि तोच पत्रकार म्हणतोय की मी ओमकारला ओळखत नाही आणि त्याच्या या आणण्यामुळं ओमकारच्या पोटामध्ये चाकू मारला गेला, त्याला दगडाने मारलं गेलं, म्हणजे त्याला जीवे ठार मारण्याचा हा प्रयत्न या लोकांचा चालू होता.
त्यांच्या दबावाने.
आणि आज तोच पत्रकार म्हणतोय की मी ओमकारला ओळखत नाही. म्हणजे कुठेतरी ही लाजीरवाणी बाब आहे. पत्रकारीच्या नावाला पत्रकाराला वाचवण्यासाठी आत्तापर्यंत ही जी पहिलीच घटना घडलेली आहे. जर असं जर घडत गेलं तर यापुढे कुठल्याही पत्रकाराला अशी कोणीही लोकं वाचवू शकत नाही. आज आपल्यासमोर ओमकारचे भाऊ होते. काय नाव तुमचं सांगितलं?
संकेत पांडुरंग म्हात्रे.
संकेत पांडुरंग म्हात्रे. संकेत पांडुरंग म्हात्रेंनी आपल्याला ज्यांच्याकडे जेवढी माहिती होती ती माहिती दिली. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra Police News 24, Sanjay Gaikwad. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.